नमस्कार, Hunger caves recipes and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कैरीचा मुरंबा ही रेसिपी. तर चला बघूया मी ही कशा प्रकारे करणार आहे. आज आमच्या झाडाचा एक कैरी खाली पडलेली आहे, सो ती एक कैरी मी घेणार आहे आणि अजून मी दोन ते तीन कैऱ्या घेणार आहे याच्यासोबत. मी अजून एक कैरी मी तोडून घेणार आहे झाडाची. तर अशा प्रकारे मी दोन ते तीन कैरींचा मुरंबा करणार आहे. सर्वप्रथम मी कैऱ्या धुवून घेतलेल्या आहे. आता आपण त्या स्वच्छ करून घेऊ. सर्वप्रथम याची आपण साल काढून घेणार आहोत आणि परत सर्वप्रथम मी कैऱ्या धुवून घेतलेल्या आहे. आता आपण त्या स्वच्छ करून घेऊ. सर्वप्रथम आपण याचा साल काढून घेणार आहोत कैरीचं. आता आपल्या कैऱ्यांची साल काढून झालेली आहे. आता मी या किसणीने याचा बारीक किस करून घेणार आहे. आपले जवळजवळ सर्वच किस कैरी किसत आलेली आहे.
मारामारी नाही करायची हा.
एका कढईमध्ये आपण साधारणतः दोन चमचे तूप टाकून घेणार आहोत. यानंतर किसलेली कैरी आपण कढईमध्ये टाकून घेऊ. साधारणतः अर्धा किलो कैरी मी किसलेली आहे. आता ही आपण थोडा वेळ चांगल्या प्रकारे शिजू देऊ. साधारणतः पाच ते सात मिनिटं झाले आहे. आता आपण हे व्यवस्थित प्रकारे एकदा परतून घेऊ. स्वादासाठी थोडे वेलदोडे मी बारीक करून घेणार आहे. साधारणतः तीनशे ग्रॅम गूळ मी बारीक केलेला आहे. आता आपण हा याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहोत. टाकून घेतल्यानंतर आपण बारीक केलेली कैरी आणि गूळ चांगल्या प्रकारे शिजू देणार आहोत. आता यामध्ये आपण बारीक केलेले वेलदोडे टाकून घेणार आहोत. परत एकदा सर्व मिश्रण चांगल्या प्रकारे एकत्रित करून हा मुरंबा चांगला शिजू देणार आहोत.
अशा प्रकारे आपला कैरीचा मोरवळा खाण्यासाठी तयार झालेला आहे.